हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. माझ्या मागे बाप्पा दिसत आहेत. आमच्या अं, म्हणजे एरियामधले, आमच्या देवराम नगरामधले बाप्पा आहेत, गणपती बाप्पा. तर दीड दिवसाचेच असतात. त्यांचं आगमन होतं मंदिरामध्ये. मंदिरामध्येच अं, त्यांची पूजा केली जाते. तर अं, काल तर तुम्ही बघितलातच, अं, खूप म्हणजे थकलेलो होतो, त्यामुळे काल व्हिडिओ करता नाही आला, म्हणून आज मी व्हिडिओ करते बाप्पांचा. आणि अं, ज्यांच्याकडे ज्यांच्या घरी अं, दीड दीड दिवसाचे गणपती आहेत त्या- त्यांच्या घरीही जाणार आहे. तर येस, तुम्ही आज आजच्या दिवसभरात आज अ, बाप्पाचा विसर्जन पण असेल, थोडासा व्हिडिओही येईल विसर्जनाचा. तर आजच्या दिवसाचं जे काही रुटीन असेल ते तुमच्याबरोबर शेअर करेन. आणि पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया. माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. तुम्हाला मूर्तीचं दर्शन घडवते. मूर्ती किती छान अशी सजवली आहे. जसं आपल्याकडे, आमच्याकडे म्हणजे आम्ही अं, जे कारखान्यामध्ये आमच्या मूर्ती सजवतो तशी सेम, थोडीशी वेगळी आहे व्हरायटी. दगडूशेठ बाप्पा आहे. तर कशी सजवली ती तुम्हाला दाखवते, तर चला. तर मस्त आहे ना मूर्ती, एकदम छान झाली आहे ना दर्शन. आणि आता मी चालली आहे अर्चनाकडे आणि अ, बेबीच्या आईकडे, त्यांच्याकडेही गणपती असतो. तर अ, चला.
बस टीव्हीच बघ. आणि परीकडे आली आहे गणपती बाप्पा. हे घे.
राघव, काय झालं?
आणलंच शेवटी ना मला अक्कलकोटला. हं? झालं तुझ्या मनासारखं? बाबाने घेऊन आले होते तिथे.
महाराजांची शपथ, अरे खरंच मला माहित नाही सगळं काय चाललंय.
आणि आता अर्चनाकडे रितेश <laughs> काय तू गणपती, हा वा मस्त साडी आहे ग.
हॅलो. हा, आणि मी जाणार रमते बोलता कामावर कामावर येणार आहे कीर्तनाला.
आणि रितेशचा गणपती बाप्पा आपण आपल्याकडे होता, रितेशने काम केलंय.
मला सांग बोलता. हॅलो, बोल. हा बोल. मी बाहेर आहे का? काय ला
काय बघा, चला पाय पडून घेते.
काय झालं होतं त्याच्यावर आहे, बघू. हम्म. मम्मी कुठे आहे? काय झालं रे? मग त्याला सांग ना, काय त्याला काही ना कधी खायला. हा, माहिती आहे घरी.
बेबी पण लावत होती. तुझी असून
ठीक आहे सर. हे सतीश सर एक नंबरला गेलो मामाच्याकडे, मग सतीश सर आले.
ताईंच्या पाय पडा बस अजून. आणि आता आले आहे आमच्या घरी, योगाच्या घरी. तर बघा योगा काय करते बघा, दाखव. फुल काम फुल काम. आणि आई सगळेजण ही ऋषीची भाजी साफ करतायत. काल रात्री पण आतमध्ये काहीतरी चालू आहे, सगळ्यांना घेते. चला चला चला. आणि आमच्या बाप्पा. हॅलो, हाय, आता तुम्ही डेली दिसणार ताई.
मामी नवीन नवीन कपडे घालून
नवीन नवीन कपडे घालून यायचे.
जुने कपडे घातले ना, आंघोळ करायला. वहिनी, तुम्ही मला असं घेतलीये.
हे काय?
आंघोळ केली.
हा असू दे, सगळ्यांना कळतं की काम चालू आहे जेवण. आणि मला बोली भाजी घातली झाली डाळ, एवढीशी डाळ किती?
भाजी चालली. अरे झाली भाजी, काय उकडायला ठेवलीये, आता डाळ घालते, मग होईल ना थोडी. जेवणार आहे ना नंतर कमी येतात, हे पुरुष जास्त जेवत नाही.
ओके ताई, ताई आमच्या काल दमलेल्या काही खूप मोदक केले. मोदकांनी काम ताईचा काम तमाम केलेला होता. आणि आता आम्ही मुगाची भाजी, डाळ भात आम्हाला, ज्यांचा ऋषी नाही त्यांना. आणि हे ऋषीवाले आहेत ना, या भाकऱ्या तापतात.
ज्यांचा ऋषी आहेत ते भाकर.
तर तुम्हाला आता डेली काय नाही काय आम्ही पदार्थ करणार, काय रेसिपी करणार, संध्याकाळी काय आहे स्पेशल ते तुम्हाला दाखवणार. तर चला आता काम करते. ताई काय करायचं आपल्याला? आळू वडे ना,
आता आलू वडे बनवायचे.
चलो.
त्याच्यावर पण मला टाकून देतो.
बघा काकीची कशी भाकरी फुगली आहे. आणि गाईज कल्याणीने फायनली टॉवेल काढले. आरती झाली आहे आणि मोनिका ऋषीची भाजी बनवते. आरती आरती चालू असताना ते बनवायला घेतले, त्यामुळे दाखवता नाही आली, तर ती मिक्स करताना तुम्हाला दाखवते. मोनिका काय काय टाकलं याच्यात फोडणीला?
फोडणीला फक्त तुपावर मिरची टाकली,
मिरची ना तो
तुपावर मिरची आणि बाकी सगळे मिक्स.
बाकी सगळ्या.
आई हे काय आहे?
तुरी तुरी तूर अख्खी.
तूर. अच्छा, हे पण टाकतं त्याच्यात? असं ठीक आहे, आम्ही फक्त खाऊ.
आता आम्ही डाळ आणि ही भाजी तर बघूया ना मीठ बरोबर.
तर आता जेवायला घेऊया. हा मीठ बघ.
हा, तुम्ही सगळ्यांनी जेवायला घ्या.
आता आला भात आहे, डाळ, कल्याणीने केलंय जेवण,
कधीपासून बसलेला टायमावर कसा गेला उठून?
थोडीशी फरसबी
असेल काही आई कोणाकडे गेले असतील.
नाही झोपलेला आता अरुणाने उठवला तर गेला.
आणि कुठे भाजी आणि अळूवड्या नंतर आहेत. मी अळूवडी केली आहे, मुगाची भाजी आहे आता ना. ए चला आपण जेवायला घेऊ.
हा मग
आणि गाईच मी आता चालली आहे घरी, आलेली जेवलो. अरे याला काय झालं? बाडबाड बाडबाड बाडबाड. जेवलो दुपारी आणि घरी आलो, झोपलेली थोडा वेळ. तर आता मी चालली आहे, कारण आजचा मेनू आहे संध्याकाळचा पावभाजी. पावभाजी बनवायची आहे, कल्याणी आणि मी बनवणार आहे. चला काय करतायत सगळे ते तुम्हाला दाखवते. हा तेच ऋषीची पूजा म्हणले.
पाया पड.
आणि हे अच्छा, हे असं हे
जेवण वाढतोय आता.
ते नैवेद्य
किती आहे आई नैवेद्य?
आठ सात ऋषी ना, एक ऋषींची बायको अरुंधती माता, एक देवाजवळ, एक गणपतीची.
हम्म हम्म हम्म
कमी करायचं असतं का? या साईडला माझ्याकडे.
ते नारळ नव्हता पडला ना, पूजा पाया पडल्यावर नारळ पडत असते, मग तोच भाजीन टाकायचा खाऊन.
हा अच्छा, तुमच्या आंघोळ्या कधी झाल्या आता?
आंघोळ्या झाली
आंघोळ्या कधीच झाल्या, पूजा आता आवरली.
बाबा ही खोली मी गेल्यापासून भाजी चालू आहे ना, आता परत आता शिजली.
परत तुझे नारळ नाही, नारळ टाकलाय ना, आता चिंच टाकायची बाकी आहे.
अच्छा, माय गॉड. तुम्ही जेवलेले ना अजून?
आता जेवू.
बाबा आणि गाईज वाजले किती बघा.
यंदाच आम्हाला एवढा टाइम
सांगू नका. ए सांगू नका,
का नाही सांगायचं? सांगायचं असतं काय नाही.
नाही सांगायचं बाबा. या आमचा पहिल्यांदा केलं संध्याकाळचं जेवण.
नाही असू दे, या तुम्ही आता जेवायला.
त्या लाईनशी ठेव, एक ठेव देवाशी ठेव पहिला.
काय?
खालीच ठेवू.
नाही देवाशी ठेव तो एक तुकडा आहे तो.
काय होतं?
बंद केलं.
ही?
ठीक आहे, ठीक आहे.
आणि गाईज आता आई सर जेवायला बसतात. ते हे जे पानांचे तुकडे दिसतात ना छोटे छोटे, ते आता ते आई बोलली काय पाण्या पायाच्या खाली घेणार आणि जेवताना बोलत नाहीत, त्यामुळे परी गेट लॉस. परी तुझी तू खेळ नाही तर ओरडायला लावू नका, आई बाप्पा करतायत, कळलं का?
तुम्ही मी करते भाजी करता कांदा भरता.
कटिंग चॉपिंग. हा हा
आज आहे आमच्याकडे पावभाजी जेवायला या. Shraddha Mhatre वहिनी करणार आहेत.
नाही नाही, कल्याणी करणार आहे, कल्याणीला मी सांगणार आहे.
सगळा अंदाज त्या देणार आहेत, मी फक्त परतायचं काम करणार आहे.
हा मग शेवटी
मग अंदाज पाहिजे ना, बरोबर पाहिजे अंदाज, नाहीतर मग चव फिकू शकते.
ते तू बरोबर कर, नाही बरोबर करशील गे, सांगते. चल
हा वहिनी, पाणी
चला आता आम्ही सुरुवात करतो.
पाणी.
गाईज पावभाजी झाली आहे तिथे घरी आणि मी मंदिरात आली आहे, कारण आता मंदिरातला आमचा गणपती बाप्पा निघेल, आरती चालू आहे, तर चला.
नमो वयं वै राज्यं वागीशं राज्यो महाराज्याधिपत्यमयो समन्तपर्यायेस्य सर्वभौम सर्वाश आधाराधातु पृथिव्यै समुद्रपर्यन्ताय एकदारि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
महाराज की मंगल.
पोशिदाला लवकर दारू सोडण्यासाठी संकल्प केलाय.
हस्ते जलमानायोतिधृष्णुचरहावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगष्टकरणं चैव सर्वं विष्णुमेव जगत्. अद्य पुरुषार्थे मंगलविशेषविष्ठायां शुभपुण्यतिथौ. गोत्र उच्चार हा सर्वांनी गोत्राचं उच्चारण करायचं आहे. गोत्र माहित नसेल तर काश्यप म्हणायचं आहे. काश्यप गोत्र बोलायचं. उत्पन्नो अहम. स्त्री असेल तर शर्मणी म्हणायचं आहे, पुरुष असतील तर शर्मणः बोलायचं सर्वांनी. मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्ती अर्थम श्री शिव मास आदि श्रावण मास अस्य पुण्य फलित प्राप्ती अर्थम अद्य दिन यथाशक्ती श्रावण मासस्य पालन अंगभूत विनायक समन्वित उत्तर अंग पूजनम करिष्ये. सोडून द्या पाणी.
आणि गाईज आता आली आहे घरी, कारण आमची मिरवणूक खूप डेंजर असते आमच्या इकडच्या गणपती बाप्पाची. कारण <laughs> काय नाही, आईला नाही घेतले, मी बोलते की आई बोलते कशाला घेते. तर आता मिरवणूक निघाली आहे, लेट होईल.
अं, आम्ही जिमी जातो, आम्ही अं, नाही जात. अं, आणि धैर्य तर आहे घरीच इथे. त्याला बोललेली की जा, तर नको बोलला, तो झोपा काढतो. हा, तो झोपतोय. तर पावभाजी बनवली, तुम्हाला दाखवते थोड्या वेळाने. <laughs> आमच्या ताई पाव गरम करतात. काय एवढं काय एवढं काय एवढं लास्ट आहे ना कल्याणी, सांग जरा ह्यांना सांग.
एवढ्या सुंदर वेणी आहेत, एवढी छान
मग एवढी छान आहे आमच्या ताई.
इतक्या सुगरण आहेत.
जाऊ दे, पाव गरम करतायत बटर लावून आणि ते जेवतायत. धैर्य ए कुणाल भाऊ जेवतायत.
ते रोजच्या जेवणाला बनवतं हेल्दी. Don't compromise. वापरा फक्त जेमिनी सनफ्लॉवर ऑइल.
आणि हॅपी बर्थडे
हे ते आमचे रमीचे पत्ते आहेत. हे बघ, घेतलं बघ मी.
कुचनूचे हॅपी बर्थडे.
मी मम्मीला विचार साफ करेल ना.
ते छान वाटतंय. To you happy birthday, happy birthday, happy birthday. आणि गाईज आता बारा वाजून गेले आहेत, आता आमची आरती चालू होणार आहे. जेवण बिवण झालंय.
अरे बापू, पांड्या लावला.
आणि गाईज आता वाजले आहे पावणे एक.
हे प्रत्येकाने असं फोल्ड करा प्रॉपर.
हाऊसी खेळतोय आम्ही, जिमी पावभाजी खातोय.
हे एकदम जास्त नाही करू, म्हणजे परत
चालू करू.
कर
Single number one.
One नाही आहे, टू आहे, two.
Five five fifty five.
आता झाले ना पाच.
Eight five eighty five.
आणि गाईज सकाळचे पावणे पाच झाले आहेत. आई पण जागे आहे, योग्या पण जागा आहे, सगळे आता चालले झोपायला. तो येस, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.